नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. आरक्षण देणारा पहिला राजा, जे पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाहीत त्यांना एक रुपया दंड ठोकवणारा राजा, असा सर्वच क्षेत्रात आजपर्यंत आदर्श ठरलेला राजा म्हणून नाव असलेल्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे चौकाला नाव देऊन नेवरीतील ग्रामस्थांनी समाजसेवेचा वसा आणि वारसा जपलाय. गणेशनगर नेवरी येथील ग्रामस्थांनी एकत्र येऊन सर्वानुमते या चौकास नामकरण करून युवा पिढीपुढे एक चांगला पायंडा पाडलाय. या कार्यक्रमावेळी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ प्रमिलाताई साळुंखे, उपसरपंच हर्षल ननवरे, संतोष शेठ महाडिक, इंद्रजित साळुंखे, जगदीश महाडिक, सूर्यकांत देसाई, साहेबराव महाडिक, गणपती महाडिक, अशोक महाडिक, डॉक्टर अमोल महाडिक, ओंकार महाडिक, राजेंद्र महाडिक, सुरेश सकट आदींसह ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, seven star news.